ताज्या घडामोडींसाठी पहा फक्त Maharashtra 18 News bulletin.
महाविकास आघाडीच्या वतीनं पनवेल मतदारसंघातील विविध प्रश्नांबाबत एल्गार मोर्चा काढणार असल्याचं माजी आमदार बाळाराम पाटील यांनी पत्रकार परिषदेत सांगितलंय. पनवेल विधानसभा मतदारसंघातील रखडलेला बस डेपो, महापालिकेनं नागरिकांवर लादलेला कराचा बोजा, अपूर्ण प्रशासकीय इमारत, पंचायत समितीची इमारत, दिबा पाटील आंतरराष्ट्रीय विमानतळ नामकरण असे विविध प्रश्न सत्ताधारी गेले अनेक वर्ष सोडवू शकले नाहीत. याबाबत एल्गार मोर्चा काढण्यात येणार असून यासंबंधी 17 ऑगस्ट रोजी एल्गार परिषद भरवून याबाबत नियोजन केलं जाणार असल्याची माहिती माजी आमदार बाळाराम पाटील यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे. यावेळी शिवसेना नेते बबनदादा पाटील, माजी नगराध्यक्ष जय म्हात्रे, काँग्रेस नेते RC घरत, पनवेल महानगरपालिका जिल्हा चिटणीस गणेश कडू, माजी विरोधी पक्षनेते प्रीतम म्हात्रे, राष्ट्रवादीच्या नेत्या भावनाताई घाणेकर, माजी नगरसेवक सतीश पाटील, नारायण शेठ घरत आदी जण उपस्थित होते.
त्यातला एक वडाळा तलाव सोडलं तर कुठलाही प्रकल्प पूर्ततेला गेलेला नाही. वडाळे तलावाचा जो प्रकल्प आहे तो संदीप पाटील नगराध्यक्ष होते, तदनंतर सुनील मोहोड अध्यक्ष होते, तेव्हापासून कार्यान्वित होता. त्याच्याही पूर्वी जे.एम. म्हात्रे साहेबांनी या विषयाला हात घातलेला होता. प्रकल्प जे आपल्याला पूर्णत्वाला दिसतात ते जे.एम. म्हात्रे साहेबांच्या कारकिर्दीत सुरू झालेलं नाट्यगृहाचं काम, व्यापारी संकुलाचं काम, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भवन जी जागा त्यासाठी वापरली गेली त्या जागेवर असणाऱ्या झोपड्या उठवण्यासाठी माननीय विवेकानंद पाटील साहेबांनी स्वतः 35 लाख रुपये खर्च करून त्या मंडळींना कन्व्हिन्स करून जागा रिक्त करून घेतली आणि तो प्रकल्प पूर्ण झाला. एरवी आपण बघतोय की सुभाष पंजाबच्या बाजूनं फ्लायओव्हरचा भाग जो 10-12 वर्ष जैसे या पंचायत समितीच्या समोर जिथं आपण उतरतोय तोही स्ट्रीप तशीच्या तशी आहे. आपण जे महसूलचं तहसीलदार कचेरीचं आणि पोलीस स्टेशनचं कार्यालय बघतोय, गेल्या 10-12 वर्षात जैसे ते आहे ते तसंच आहे, त्याला गती देता आली नाही. पंचायत समितीचं काम खाजगीकरणातून आम्ही मार्गी लावलेलं होतं जयंत पाटील ग्रामविकास मंत्री असताना, पण नंतरच्या काळामध्ये त्या कामाला खोड्या घालण्याचं काम प्रशांत ठाकूर आणि त्यांच्या सहकार्यांनी केलं. दुर्दैवानं अतिशय मोक्याच्या जागे असणारं ते कार्यालय जे अशा पद्धतीचं राज्यातलं पहिलं कार्यालय झालं असतं ते जैसे थे राहिलेलं आहे. कुठलाही विषय तुम्ही घ्या, एकही काम पूर्णत्वाला गेलेलं नाही.
उपजिल्हा रुग्णालयाची दुरावस्था आपण बघतोय. त्या ठिकाणी जे PMचं पोस्टमार्टमचं कक्ष आहे त्याची अवस्था बघतोय. या साऱ्या गोष्टी पूर्ण करण्यासाठी 15-15 वर्ष लोकांनी संधी दिल्यानंतरही त्या पूर्ण झालेल्या नाहीत, अशी परिस्थिती आहे. आणि उलटा मध्यंतरीच्या काळात प्रवासी संघटनेच्या नावानं पनवेलचं ST stand शहराबाहेर हलवा म्हणून कुईकुई चालू झालेली होती. अशा पद्धतीच्या जनतेच्या जिव्हाळ्याचे जे विषय आहेत ते पूर्ण न करता, मार्गी न लावता त्याला वेगळे वेगळे फाटे फोडायचं काम ही सारी मंडळी करते आणि त्याच्यामुळे लोकांच्या संयमाचा, सहनशीलतेचा आता अंत झालेला आहे. त्याच्यामुळे निश्चितपणानं लोक याची दखल घेतील आणि ज्याचं माप त्याच्या पदरी टाकतील असा विश्वास या ठिकाणी आम्हाला.
पनवेल मतदारसंघात आणि उरण ज्या समस्या आहेत त्याबाबत एक परिषद घ्यावी, सर्व संघटनांना बोलवावे आणि आपल्याला सर्वांना माहीत आहे, पनवेलमध्ये महाविकास आघाडीकडून फार मोठी आंदोलनं महापालिकेच्या विरोधात करण्यात आली. आम्हाला शासनाकडून सांगितलं गेलं का आम्ही 2 महिन्यात 3 महिन्यामध्ये जो कर लावलेला आहे त्यामध्ये आम्ही विचार करू, पण अद्यापर्यंत शासनाने सांगूनही त्या बाबीकडे लक्ष दिला नाही आणि जबरदस्तीने घरपट्टी 10 पट वसुली केली जातो, ग्रामीण भागामध्ये, शहरामध्ये केली जातो. त्याचप्रमाणे परवा नवी मुंबईमध्ये 500 फुटाला शासनाने मान्य माफी केलेली आहे, पण आपल्याला करही कमी होत नाही आणि ते 500 मीटरच्या घराला माफी होत 500 स्क्वेअर फीट. आणि दुसरी गोष्ट, महापालिकेने जो परवा आराखडा जाहीर केलेला आहे त्यामध्ये शेतकऱ्यांना जो TDR मिळणार आहे तो TDR direct शेतकऱ्यांना न मिळता महापालिका डायरेक्ट त्या बिल्डरला देणार आहे. अशा महाविकास आघाडी नैनाच्या बाबतीत अनेक वर्षे आंदोलनं केली, काही उपयोग होत नाही. तसेच सर्वात मोठा प्रश्न दिबा पाटील साहेब विमानतळ, या विमानतळाला दिबा पाटील साहेबांचं नाव द्यावा यासाठी दिबा पाटील कृती समिती होती, त्यांनी फार मोठे आंदोलने केली. दिल्ली परत जातो, सगळं करतो. आम्ही त्यांना सांगितलं, तुमचं आम्ही स्वागत करू, तुम्ही व्ही पाटलांचं नाव विमानतळाला द्या. माननीय पंतप्रधान त्या जागेवर एक महिन्यापूर्वी आले, दिबा पाटलांचं नावही तिथे घेतलं नाही. अशा बऱ्याचशा ज्या गोष्टी आहेत, महाविकास आघाडी लोकांना वाटलं शांत बसले, आम्ही शांत. खासदारकीच्या निवडणुकीचा निकाल यायचा तो आला. कर्जत.